कैलासवासी वैष्णवी मागासवर्गीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आयु मोहनदादा जाधव यांच्या सहकार्याने जामगे पंचक्रोशीतील सर्व जिल्हा परिषद मराठी शाळा जामगे, सातेरे, शिरसाडी, विसापूर, खातलोली, पात्रीकोंड, बेंद्रेवाडी, देवाचा डोंगर आणि नवभारत हायस्कूल जामगे या सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांना तसेच इतर शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप शुक्रवार दिनांक 5 जुलै रोजी सकाळी ठीक 10 वाजता जामगे बौद्धवाडीचे सामाजिक कार्यकर्ते, संस्थेचे सदस्य बुद्धिवान मारुती जाधव आणि सामाजिक कार्यकर्ते, संस्थेचे सदस्य नितेश कृष्णादास जाधव यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा कमिटीचे अध्यक्ष शिवाजी कदम यांच्या अध्यक्षतेखाली हा पूर्ण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती सुशीलजी पुपालाजी, वकील जॅगेजी जैन, वकील गौरवजी सळगावकर, विघ्नेशजी मारीचा आणि पंचक्रोशीतील सर्व सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, पंचक्रोशीतील सर्व प्रमुख पदाधिकारी, प्रतिष्ठित मान्यवर तसेच सर्व विद्यार्थ्यांचे पालक, विद्यार्थी आणि सर्व मराठी शाळाचे शिक्षक व नवभारत हायस्कूल जामगेचे सर्व शिक्षक उपस्थित होते. तसेच जामगे गावचे सामाजिक कार्यकर्ते रवींद्र मोरे, अमित जाधव, महेंद्र जाधव, प्रमोद जाधव, अतिश जाधव उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप करण्यात आले. तसेच सर्व शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, पालक आणि पंचक्रोशीतील सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत हा सर्व कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी नवभारत हायस्कूल जामगेचे सर्व शिक्षक यांनी योग्य सहकार्य करून कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन करून सर्व कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक यांनी सहकार्य केले. उपस्थित सर्वांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मोहनदादा जाधव यांनी आणि संस्थेचे सदस्य बुद्धिवान जाधव व नितेश जाधव यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुमित जाधव यांनी केले. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, जामगे.
ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके यांच्या विचारानं प्रेरित नवभारत हायस्कूल जामगे या ठिकाणी कैलासवासी वैष्णवी मागासवर्गीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आयु मोहनदादा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त जामगे पंचक्रोशीतील सर्व प्राथमिक शाळा, त्याच पद्धतीनं अंगणवाडी आणि त्याच पद्धतीनं नवभारत हायस्कूलमधील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटपाचं अनावरण मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
कैलासवासी वैष्णवी मागासवर्गीय मागास सेवा संस्था या संस्थेमार्फत आज दिनांक 5/7/2024 रोजी मुक्काम नवभारत हायस्कूल जामगे येथे माननीय संस्थापक आयुष्यमान मोहनदादा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय शिक्षण शैक्षणिक शालेय वाटप वस्तू आज वितरण या ठिकाणी झालेलं आहे. या वितरणासाठी माननीय संस्थेचे अध्यक्ष यांनी मुंबईपासून गावापर्यंत त्यांचे सामाजिक व आर्थिक काम चालू आहे. त्यांनी दोन्ही क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रात त्यांचं नाव अगदी पुढाकाराने घेतलं जातं.
सर्वप्रथम कोकण मराठी न्यूज चॅनलचे सर्व प्रेक्षकांना प्रेम नमस्कार. आज दिनांक 5 जुलै शुक्रवार रोजी नवभारत हायस्कूल जामगे ह्या ठिकाणी वैष्णवी कैलासवासी वैष्णवी मागासवर्गीय सेवाभावी संस्था यांच्या वतीने आज नवभारत हायस्कूल आणि जामगे पंचक्रोशीतील सर्व मराठी परिषद शाळा ह्या सर्व शाळांना ह्या संस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष आयुष्यमान मोहनदादा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा भव्यदिव्य असा कार्यक्रम शालेय शिक्षणाचा वस्तू वाटप हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ह्या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील सर्व सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील आणि सर्व प्रतिष्ठित मान्यवर ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तसेच ह्या कार्यक्रमासाठी सर्व मराठी शाळेचे शिक्षक वर्ग तसेच नवभारत हायस्कूलचे सर्व शिक्षक वर्ग आणि सर्व पालक ह्यांनी चांगल्या प्रकारे उपस्थित राहून कार्य केल्याबद्दल प्रथमतः त्या सर्वांचं आम्ही संस्थेतर्फे आभार व्यक्त करतो आणि सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं. आणि हा कार्यक्रमासाठी आमची जी संस्था आहे ह्या संस्थेचं एकमेव ध्येय आहे की शिक्षणापासून कोणताही विद्यार्थी, कोणी गरजू विद्यार्थी वंचित राहिला नाही पाहिजे. ह्यासाठी हे मार्गदर्शनाने ह्या कार्यक्रमाचं आयोजन मोहनदादा यांच्याकडून सातत्याने होत असतं आणि ह्या भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन आज केलं आणि आज चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झाला आणि सर्व उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचे आणि सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.